नगर शहरातील ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व असलेल्या मोहरममधील इमाम हसन व इमाम हुसेन यांच्या सवारी विसर्जन मिरवणुकीसह रात्रीची कत्तलची रात मिरवणूक शांततेत पार पडली आहे. नगरच्या मोहरम मिरवणुकीतील इमाम हसन व इमाम हुसेन सवाऱ्या मुस्लिम व हिंदू धर्मियांच्या श्रद्धेचे प्रतीक समजल्या जातात. भाविक त्यास नवसही बोलतात. विविध जाती धर्माचे तरुण सवाऱ्या खांद्यावर खेळवत नेतात. दोन्ही मिरवणुका शनिवारी रात्री बारा व रविवारी दुपारी बारा वाजता पारंपरिक मार्गाने काढण्यात आल्या. त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दिल्ली गेट मार्गे जुन्या सावेडी गावात सवाऱ्यांचे रात्री विसर्जन करण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
अहिल्यानगर अ, शहरामधली मोहरमची जी मिरवणूक आहे ते क- काल संध्याकाळी सहा वाजल्यापासून जे सुरू झालेली होती, आज दहा वाजता परत सवारी अ, जाग्यावरती पोचलेली होती आणि परत विसर्जनासाठी बारा वाजता सुरू झालेली मिरवणूक आता संपलेली आहे आणि शांततेमध्ये पार पडलेली आहे. सर्वच अ, जेवढे लोक यामध्ये सहभागी झालेले होते त्यांनी सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केला. पोलिसांनी जेवढे पण पोलीस अधिकारी आणि अंमलदार यामध्ये सहभागी झाले त्यांनी अगदी जवळजवळ तीस तास, सलग तीस तास म्हणजे जाग्यावरतून न हलता, म्हणजे आषाढी एकादशीचे उपवास वगैरे असतानाही तीस तास जागून बंदोबस्त केलेला आहे. आणि अ, मुस्लिम समाजाचे हे जे सगळे तुम्ही क क कमिटी मेंबर्स आहात तर त्यांनी खूप चांगले सहकार्य केल्यामुळे हा पीसफुली होऊ शकला. मोठा बंदोबस्त जे आहे तो पीसफुली होऊ शकला. यामध्ये एक अ, दोन्हीही ॲडिशनल एस पी प्रशांत खैरे, वैभव कलबुर्मे आणि इथले लोकल जे एस डी पी ओ आहेत अमोल भारती, सगळे सगळे आपले जे आमचे पी आय आहेत तर त्यांनी सर्वांनीच भूमिका पूर्ण महत्त्वपूर्ण बजावली. S R P F, home guard, आमचे सर्व जे क अधिकारी अंमलदार त्यांनी खूप चांगली भूमिका बजावलेली आहे. धन्यवाद.